भक्तीचा ठेवा उघडदार देवा आता उघडदार देवा उघडदार देवा, देवा आता उघडदार देवा तिथे दूड डोळे मिटली दात मांजराची मणी चोरट्याच्या कारे भीती कांदण्याची सरावल्या हाता नाही कंपका सुटावा उघडदार देवा आता उघडदार देवा उजेडात होते पुण्य अंधारात पाप ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप दुष्ट दुर्जनाची कैशी घडे सेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा स्वार्थ जणू भिंती वरता आरसा भिलोरी आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी घरोघरी अपराधाता तो लसावरावा उघडदार देवा आता उघडदार देवा देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा उघडदार देवा आता उघडदार देवा